आमच्या इथे जवळच धायरीमध्ये एक जोशीताई म्हणून राहतात. त्यांची दर महिन्याला चतुर्थीच्या दिवशी नियमितपणे 11 मोदक आणि 2 किलो चकलीची ऑर्डर ही फिक्स असते. त्यांच्याकडे सगळ्यांनाच मोदक खूप आवडतात. या ताई माझ्या फर्स्ट कस्टमर आहेत आणि लकीसुद्धा. मी त्यांना लकी म्हणतीये कारण मी जेव्हा मोदकच्या ऑर्डर्स घ्यायचं ठरवलं होतं तेव्हा मी माझ्या कॉन्टॅक्टमधल्या सगळ्याच लोकांना तसा मेसेज केला होता. त्यात मी त्यांना पण केला होता आणि मेसेज बघताच त्यांनी मला लगेच 11 मोदक दे असं सांगितलं होतं. पहिल्यांदाच जेव्हा त्यांनी मोदक ट्राय केले तेव्हा त्यांनी त्याच रात्री मला मेसेज करून सांगितलं होतं की मोदक एकदम मस्त झालेत, आता प्रत्येक चतुर्थीची माझी ऑर्डर फिक्स करून टाक असं त्या म्हणाल्या होत्या. त्यांचा मेसेजचा स्क्रीनशॉट मी व्हिडिओच्या शेवटी ॲड केला आहे, नक्की बघा. तेव्हापासून बाकी कोणाकडून ऑर्डर येवो अगर न येवो, त्यांची ऑर्डर मात्र फिक्स असते. पण आज त्यांनी चतुर्थीशिवाय मोदक ऑर्डर केले होते. त्यांच्याकडे काही पाहुणे आले होते म्हणून त्यांच्यासाठी त्यांनी ते मागवले होते. त्यांच्या ऑफिसमुळे त्यांना काही यायला जमलं नाही ऑर्डर पिक करण्यासाठी, तर मग माझ्या मिस्टरांनी त्यांना ती घरी डिलिव्हरी दिली होती. तुम्हाला पण जर ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.